गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
तेजपुंज हे.
नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीच्या गजर बाप्पा या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं तर एरवी अँकर आधी येतो आणि मग कलाकार येतो, पण आजच्या मुलाखतीत थोडं वेगळं झालेलं आहे. आधी कलाकार आलेला आहे आणि आशिषच्या दमदार नृत्यानं वातावरण खूप मांगल्यमय झालेलं आहे. आणि आशिष, आत्ता मी तुझं स्वागत करतो लोकमत फिल्मीच्या गजर बाप्पा या कार्यक्रमात. सुरुवातच इथून करतो की आज आपण गणेशाच्या मंदिरात आहोत. कलेचा अधिपती आहे तो, बुद्धीचा देवता आहे आणि आज दादरच्या उद्यान गणेशात आपण आलेलो आहे. बाप्पासमोर गणेश वंदना सादर करून कसं वाटलं?
अ, नमस्कार, खूप खूप धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. कारण की येस, बाप्पा माझ्यासाठी खूप काही आहे. कारण की अ, मी नवसाचा आहे, माझ्या दोन मोठ्या बहिणी आहेत, त्याच्यानंतर मी तिसरा आहे आणि अगदीच बाप्पाचा आशीर्वाद माझ्यावरती आहे. कारण की आई नेहमी म्हणते की नृत्याची नृत्य सगळ्यांना करता येतं, पण ग्रेस जी गोष्ट आहे ती शिकवता येत नाही. तो कदाचित ते वरदान मला बाप्पाकडूनच आलेलं आहे. आणि आज देवळात परफॉर्म करून मला अत्यंत आनंद होत आहे, कारण की माझ्या नेहमी पावलांना एक ऊर्जा मिळते जेव्हा पण मी देवळात येतो. आणि जर देवळात मी परफॉर्म करतो तर मला अजून वेगळी ऊर्जा येते, मला असं वाटतं. कारण की त्याचा आशीर्वाद आणि त्याच्यासाठी काहीतरी परफॉर्म करण्यासाठी म्हणजे ही सेवा म्हणून मी नेहमी करत असतो. आणि जो कलेचा त्यांनी मला एवढी काय म्हणतो आपण, तुम्हाला कलेचा दान त्यांनी दिला आहे, त्याचा प्रसाद म्हणून मी कसं त्यांना परत करू, मला असं वाटतं हीच माझी त्यांच्यासाठी प्रसादाची भेट असेल. आणि खरंच खूप धन्यवाद मला बाप्पा गजर बाप्पाचा या कार्यक्रमात बोलवण्यासाठी. So thank you so much. आणि
गणपती हा आपल्या सगळ्यांचा लाडका बाप्पा आहे, म्हणजे देव खूप आहेत पण बाप्पा हा सगळ्यांच्या इथे असतो किंवा तो आपण त्याला अरेतुरे करतो, लाडाने त्याचे लाड करतो. आपलं आणि त्याचं एक वेगळं नातं आहे, कनेक्शन आहे. तुझं आणि बाप्पाचं काय नातं आहे?
बाप्पाचं आणि माझं खूप वेगळं नातं आहे मला असं वाटतं, कारण की ज्या क्षणी मी खूप डिप्रेशनमध्ये होतो माझ्या लाईफमध्ये, कारण की being a male classical dancer खूप जास्त क्रिटिसिझम होतं मला आणि सोसायटीमध्ये मला वावरणं खूप कठीण झालं होतं. एका पॉईंटला मी खूप डिप्रेस झालो होतो आणि जवळपास मला असं वाटलेलं की माझा जन्म का झाला आहे किंवा you know मी का हे करतोय किंवा मला हे नृत्याचं वरदान जे दिलं आहे ते खरंच चांगलं आहे की वाईट आहे असं मला वाटायचं. सो मी कल्याणचा आहे मुळात. टिटवाळा म्हणून एक देवस्थान आहे, तिथे मी नेहमी जात असतो.
अगदी
सो त्याच नवसाचा मी आहे गणपतीच्या. आणि एकदा मी तिथे असंच बसलो होतो आणि मी खूप रडत होतो आणि गुरुजी आले आणि त्यांनी मला सांगितलं की बाळा काय झालं, का रडतो? मी त्यांना मी सगळं सांगितलं की कसं मला चिडवण्यात येतं किंवा हे जे मला कला आहे हे चुकून आली का माझ्याकडे किंवा मी चुकीचं काय करतोय का. पण ते मला एकच गोष्ट म्हणाले की आशिष बघ कसं आहे ना, प्रत्येकाचा जन्म एका कारणासाठी झालेला असतो आणि मला असं वाटतं की ते तुझ्यासाठी कला ही लोकां तुझ्या कलेतून लोकांना आनंद मिळावा ह्याच्यासाठी कारण झालं असेल ते. सो त्याचा उपभोग घे आणि त्याचं चांगलं कर. आणि तू बिलीव्ह नाही करणार, त्याच्या दुसऱ्या दिवशी मी पुन्हा त्या देवळात गेलो गुरुजींना भेटायला की thank you, तुम्ही मला हा you know संदेश दिला किंवा काहीतरी तुम्ही मला सांगितलं ज्याच्याकडून मला थोडं बरं वाटतंय. तू बिलीव्ह नाही करणार, त्याच्यानंतर मी त्या गुरुजींना त्या देवळात पाहिलंच नाही. सो मला असं वाटतं तो बाप्पाचा साक्षात्कार होता माझ्यासाठी कदाचित, की ते स्वतः आले आणि मला सांगितलं की नाही, मी तुला जे दिलंय ते सगळ्यांना देण्यात येत नाही, तो त्याचा उत्तम उपयोग कर आणि लोकांपर्यंत ते पोहोचव.
अगदी अगदी अगदी
मला असं वाटतं.
अगदी. म्हणजे बाप्पा आपल्या सोबत असतो आणि तो अशाच घटनांमधून आपल्याला दाखवून देत असतो की नाही मी तुझ्या सोबत आहे आणि तुला तर त्याचा अनुभव आलेला आहे.
येस,
पण बाप्पा म्हटलं की अनेक बाप्पा नवसाला पावतात, आपल्याला अनुभूती येत असते, प्रचिती येत असते. प्रत्येक वेळी तो नवसाला पण तो जाणवून देत असतो की माझं अस्तित्व आहे किंवा आयुष्यातल्या एका टप्प्यावरती एखादी गोष्ट हवी असते तेव्हा ती मिळते आणि आपल्या लक्षात येते नाही ही बाप्पाची अनुभूती आहे.
बरोबर.
अशी अनुभूती, अशी प्रचिती तुला कधी आली आहे का?
अनुभूती येस, कारण की मी खूप जेव्हापासून माझा प्रसंग झाला तेव्हापासून मी लाईफमध्ये खूप पॉझिटिव्ह झालो आणि पॉझिटिव्हिटी माझ्यामध्ये इतकी आली आहे की मी मला असं वाटतं मी जे विचार करतो, मला जे आयुष्यात करायचं आहे ते बाप्पाच्या आशीर्वादाने ते घडतंच घडतं. म्हणजे मी जेव्हा विचार केला की मला अजय अतुल यांचं एक गाणं करायचं आहे आणि ते झालं, बाई गं गाणं झालं. त्याच्यानंतर मी विचार केला की मला जज म्हणून एखाद्या कोणत्या तरी रियालिटी शोवर बसायचं, कारण मी इतके डान्स शोज केलेत आणि मी ते पण झालं. आणि एका पॉईंटला नेहमी असं होतं की कधीतरी मला असं वाटायचं की you know मी हरवलो ह्या वाटेत किंवा you know खूप कष्ट आहेत अजून पण मला करायचं आहे, पण कुठेतरी नेहमी तो पाठीशी येतो, हात ठेवतो आणि मला असं सांगतो की नाही, तू जे करतोय ते उत्तम आहे, मे बी थोडा उशीर होईल पण जे मिळेल ते अख्ख्या जगाला माहीत पडेल. सो हरू नको, पुढे चालत राहा. आणि ही प्रचिती मला नेहमी होत असते, कुठ प्रत्येक क्षणी मला होत असते. जेव्हा पण मी डिप्रेस असतो तेव्हा प्रत्येक क्षणी त्या रात्री मला स्वप्नात काही ना काहीतरी अनुभूती होते आणि मला तो चमत्कार दुसऱ्या दिवशी दिसतो असं मला वाटतं.
क्या बात आहे. आपण खरं तर गणेशोत्सवाच्या निमित्ताने बोलत आहोत.
येस.
गणेशोत्सवाचं तुझ्या आयुष्यातलं स्थान काय आहे? तुझा गणेशोत्सव कसा असतो?
लहानपणापासून गणेश उत्सव माझ्यासाठी खूप आनंदीदायक असायचा, कारण की प्रत्येक मंडळामध्ये कॉम्पिटिशन्स व्हायच्या पूर्वी, आता खूप कमी झाल्या त्या स्पर्धा मला वाटतं.
अगदी.
आणि दरवर्षी निदान मी दहा ते पंधरा स्पर्धेत भाग घ्यायचो आणि मला बक्षिसं मिळायची. आणि तेव्हापासून मला ऑडियन्स फिअर हे खूप कमी झालं आहे. आणि मला वाटतं प्रत्येक गणेश उत्सवामध्ये ना मला तो एक विशिष्ट प्रकारचा ना माहोल तयार होतो एक मार्केटमध्ये आणि ते एक सुगंध असतो बघ, एक अगरबत्तीचा किंवा फुलांचा आणि मोगऱ्याच जो मंदिर, येस एक्झॅक्टली.
अगचा जो आता या मंदिरात पण थोडा जाणवतोय आपल्याला.
आणि तो ती जी पॉझिटिव्हिटी आहे ना ती मला इतकी जाणवते त्या उत्सवाच्या दिवशी किंवा उत्सवाच्या वेळेस. आणि मला वाटतं ती मलाच नाही तर प्रत्येक प्रेक्षकांना पण ती जाणवत असेल. त्याच्यामुळे कदाचित बाप्पा जेव्हा येत असतात तेव्हा सगळी संकटं दूर होतात, सगळे विघ्न दूर होतात आणि सगळं मंगलमय होतं मला असं वाटतं.
अगदी. पण आपण गणेशोत्सवात एक बाप्पाची ओढ असते, त्याला पाहायचं, त्याच्या वेगवेगळ्या रूपांना पाहायचं.
येस.
तुझ्या घरी गणपती असतो का? किंवा गणेशोत्सवाच्या निमित्ताने कुठल्या सेलिब्रिटींच्या घरी जाणं होतं का? कुठल्या मंडळात जाणं होतं का? की नाही आवर्जून या ठिकाणी मी या बाप्पाचं मी दर्शन घेतोच?
आमच्या घरी तसे गणपती बाप्पा येत म्हणजे आम्ही येत नाही मला असं वाटतं, कारण की आमच्या कुटुंब एक जॉईंट फॅमिली असल्यामुळे प्रत्येकाच्या काकाच्या घरी असतो, त्याच्यामुळे आम्ही तिथे असतो. पण दरवर्षी न चुकता आम्ही टिटवाळ्याच्या महागणपतीला सकाळी सकाळी जातो, आपली पूजा अर्चना प्रदान करतो. आणि मग सेलिब्रिटीज तर नाही, पण मी माझे जे पहिल्यापासूनचे माझे चार पाच लोक आहेत ज्यांच्याकडे दीड दिवसाचा गणपती असतो त्यांच्याकडे मी नेहमीच जातो आशीर्वाद घ्यायला, छान जेवण करायला, कारण की त्याच दरम्यान मला वाटतं मी खूप जास्त गोड खातो. मला मोदक हा प्रकार, उकडीचे मोदक तर मला प्रचंड आवडतात आणि मला वाटतं बाप्पालाही ते खूप आवडतात. त्याच्यामुळे कदाचित ते माझं आवडतं स्वीट डिश असेल मी म्हणतो त्या दरम्यान गणपतीच्या वेळेस.
पण बाप्पाला मोदक आवडतात, ते तुलाही आवडतात. बनवण्याचा कधी प्रयत्न केलाय का की बाप्पासाठी?
येस, मी मी उकडीचे मोदक बनवण्याचा प्रयत्न केलाय, पण तो फसलाय, कारण की ते ते खूप कष्ट आहेत. म्हणजे ते पीठ येईपर्यंत, ते होईपर्यंत it is to difficult. पण येस, खाण्यामध्ये मी हुशार आहे, तर मला वाटतं बनवण्यामध्ये नाही पण खाण्यामध्ये मी हुशार आहे.
अगदी. जाता जाता एक महत्वाचा प्रश्न, ते म्हणजे आपण नाही म्हटलं तरी बाप्पाकडे काहीतरी मागत असतो, आपली एक त्याच्याकडे आर्जव असते. आज आपण बाप्पाच्या मंदिरात आहोत, तुझी आज त्याच्याकडे काय आर्जव आहे, काय मागणं आहे?
गणपती बाप्पाला किंवा माझ्या बाप्पाला माझं एवढंच नेहमी मागणं असतं की मी जे काही आयुष्यात करतोय त्याच्यासाठी मला शक्ती दे, सद्बुद्धी दे आणि माणूस म्हणून मला उत्तम जगण्याचा मार्ग दाखव. कारण की मला असं वाटतं की आपण ज्या फील्डमध्ये आहोत, सेलिब्रिटी फील्डमध्ये किंवा ह्या फील्डमध्ये आहोत, कदाचित इगो येऊ शकतो, ॲटिट्यूड येऊ शकतो, तर तो मला कधी नको देऊ. मला माणसांमध्ये माणसांसारखं वागण्याचा आशीर्वाद दे आणि मला कुठलेही अडथळे दे, मी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. फक्त तुझी साथ माझ्यावर नेहमी असू दे. हीच माझी ईश्वरचरणी बाप्पाचरणी प्रार्थना असते. आणि आपल्या सर्वांसाठी पण मला वाटतं बाप्पांकडून खूप सारे आशीर्वाद मिळत राहतील. म्हणून बाप्पाकडे नेहमी हेच मागा की सगळे विघ्न दूर कर आणि त्या वाटेवरती आम्हाला उत्तम मार्गदर्शन दे, एवढंच मी म्हणेन.
अगदी. बाप्पाने तुझ्या खूप बकेट लिस्ट पूर्ण केलेल्या आहेत, मग ते जजचं असू दे किंवा अजय अतुल सोबतचं गाण्यावरती कोरिओग्राफी असू दे.
येस,
आता कुठली बकेट लिस्ट आहे जी बाप्पाच्या कानात सांगतोयस किंवा बाप्पा जवळ पोहोचवतोय?
मी मगाशीच उंदीर मामाच्या काळात एक बकेट लिस्ट सांगितली. मी ती सांगणार नाही, कारण की माझं असं म्हणणं असतं की जोपर्यंत कार्य पूर्ण होत नाही तोपर्यंत मी सांगत नाही.
अगदी,
पण येस, लवकरच तुम्हाला एक खूप मोठी अजून बातमी ऐकायला मिळणार आहे, कारण की जसं संजय लीला भन्सालींबरोबर मी काम केलं, लवकरच मी अजून काहीतरी मोठं काम करणार आहे, ते तुम्हाला लवकरच कळेल. आशीर्वाद असू द्या आणि गणपती बाप्पा मोरया.
क्या बात आहे. अगदी जाता जाता बाप्पाविषयी, म्हणजे बाप्पा तुझ्यासाठी काय आहे हे थोडक्यात काय सांगशील?
गणपती बाप्पा माझा जीव की प्राण आहे. <laughs> अजून मी काय सांगू, मला वाटतं की माझा आयुष्यातला सखा, मित्र किंवा संगती किंवा माझा पार्टनर मी म्हणेल तर बाप्पाच आहेत. कारण की मला जे काही आयुष्यात त्रास होतात, जे काही आनंद होतात, मी त्याच्याबरोबरच वाटतो आणि तो नेहमी ते ऐकतो आणि तो मला योग्य ते मार्ग नेहमी दाखवतो असं मला वाटतं.
अगदी. आशिष दादा, तू आज वेळात वेळ काढून लोकमत फिल्मीच्या गजर बाप्पाचा या कार्यक्रमात आलास. तू या मंदिरात बाप्पासमोर गणेश वंदना सादर केली, त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. असाच आशीर्वाद तुझ्यावरती, आम्हा सगळ्यांवरती बाप्पाचा राहू दे. आणि आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे गजर बाप्पाचा, सो बाप्पाचा गजर करूनच आपण आजच्या मुलाखतीचा शेवट करूया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, जय.
मोरया मोरया, उंदीर मामा की खाण्यापिण्याची सोय.
सोय.
<laughs>